साखर मित्रांनो खरंच पांढरं विष आहे, कारण की इंग्रजांनी ज्यावेळेस पहिला कारखाना 1868 साली काढला, त्यापूर्वी लोक गुळाचा वापर करत गेले. त्याच्यामुळं कर्करोग, साखर बिमारी ह्या बिमाऱ्या तेवढ्या नव्हत्या. मात्र कर्करोग जास्त वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे साखरच आहे. आणि ते महत्त्वाचा घटक म्हणजे गंधक अतिशय जास्त प्रमाणात आहे, जे फटाक्याच्या फॅक्टरीत वापरले जाते ना मसाला तयार करायला. आणि दुसरे बी त्याच्यात 23 रासायनिक रसायनं आहेत, त्यामुळे ते शरीराला हानिकारक आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे साखरमुळंच साखर बिमारी वाढण्याचं प्रमाणसुद्धा महाराष्ट्रात, भारतात सर्वात जास्त आहे. त्यामुळं प्रत्येकानं कमीत कमी साखर खाऊन गुळाचा जास्त वापर करावा, ही नम्र विनंती.